श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, वास्तुशास्त्रात ऊर्जेला विशेष महत्त्व मानलं गेलं आहे. यानुसार आपल्या घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूचा आपल्या जीवनावर नक्कीच काही ना काही प्रभाव पडतो. अनेक वेळा यश मिळवण्यासाठी केलेली मेहनत कामी येत नाही. वास्तुशास्त्रानुसार काही वास्तू उपायांचा अवलंब करून तुम्ही तुमचे झोपलेले भाग्य जागृत करू शकता. वास्तूनुसार झोपताना उशीखाली काही वस्तू ठेवल्यास घरात सुख समृद्धी येते. चला जाणून घेऊयात वास्तूशी संबंधित या खास उपायांबद्दल. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वास्तुशास्त्रात हा उपाय खूप फायदेशीर मानला गेला आहे. यासाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस आहे. या दिवशी सिंदुराचा छोटा डब्बा उशाखाली ठेवून झोपणे खूप फायदेशीर आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हनुमानजींना हे सिंदूर अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने मंगळ दोष दूर होतो आणि कामाच्या ठिकाणी प्रगती होते. तुमचा वेळ नीट जात नसेल, तुमची नियोजित कामे अनेकदा बिघडतात किंवा तुम्हाला रात्री भयानक स्वप्न पडत असतील तर उशीखाली लोखंडी गोळ्या ठेवून झोपा. लोखंडी गोळ्या उपलब्ध नसल्यास तुम्ही त्यांना लोखंडी किल्ली किंवा छोटी वस्तू यासारख्या इतर लोखंडी वस्तू बदलू शकता. असे मानले जाते की यामुळे राहू आणि केतूचे वाईट प्रभाव दूर होतात आणि जीवनात शांती येते. वास्तूनुसार झोपताना उशाखाली गीता आणि किंवा सुंदरकांड ठेवणे शुभ मानले जाते. सकाळी उठून गीता किंवा सुंदरकांडही पठण करू शकता. यामुळे मन शांत राहते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. हा वास्तू उपाय केल्याने मनाला स्थैर्य प्राप्त होते आणि कामाच्या ठिकाणी तुम्ही चांगले विचार करू शकता. या वास्तू टिप्स जीवनात लाभ आणि प्रगतीची दिशा दर्शवतात. वास्तूमध्ये विशेष उपाय म्हणूनही मूग डाळ सांगितले आहे. त्यानुसार मंगळवारी रात्री हिरवे मूग डाळ हिरव्या कपड्यात बांधून उशाखाली ठेवून झोपावे. सकाळी उठल्यावर कुमारी मुलीला दान करा किंवा मंदिरात जाऊन दुर्गा देवीच्या चरणी ठेवा. असे मानले जाते की असं केल्याने बुध ग्रहाचा अशुभ प्रभाव दूर होतो आणि करिअरमध्ये प्रगती होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.